सीना नदीला आलेल्या पुरामुळे नुकसानग्रस्त व पूरग्रस्त नागरिकांना शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या माध्यमातून बिटरगाव श्री येथे मदत वाटप करण्यात आली आहे. सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलेल्या कुटुंबांना खिचडी वाटप तर गरजू कुटुंबांना किराणा किटचे वाटप यावेळी करण्यात आले आहे. बिटरगाव श्री येथील सरकारी रुग्णालयाच्या समोर ही वाटप करण्यात आली. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय कशा पद्धतीने हे वाटप करण्यात आलेले आहे. केळी व खिचडीचे हे वाटप करण्यात आले आहे. यावेळी बिटरगाव श्रीचे पोलीस पाटील भूषण अभिमन्यू याबरोबर तलाठी दिनेश मुरकुटे, सामाजिक कार्यकर्ते बबनदादा मुरुमकर, आदिनाथ बाबर, सागर शिंदे, प्रवीण घोडके आदी उपस्थित होते.
अतिवृष्टी झाल्यामुळे सीना नदीला महापूर आला. त्या महापुरात सीना नदीचं पात्र दोन्ही बाजूनी साधारणतः एक एक किलोमीटर लांबपर्यंत अचानक रातोरात पसरलं. त्यामुळे अनेक कुटुंब या ठिकाणी विस्थापित झालेले आहेत. शेतजमिनीचं या ठिकाणी न भूतो न भविष्यती असे नुकसान झालेले. काही काही जमिनीत आता आगामी 10-20 काळात वहीत होतील का नाही अशा परिस्थिती निर्माण झाली. त्यातली माती वाहून गेली, पिकं वाहून गेले, मोटारी वाहून गेल्या, लाईटची DP वाहून गेली, ट्रान्सफॉर्मर वाहून गेले, पशुधन वाहून गेलं, घरात ठेवलेलं त्यांचं साहित्य, सामान, संसारिक साहित्य वाहून गेलं. जे खाण्याचे ज्वारी, गहू असं अन्नधान्य जे वर्षभराचं साठवून ठेवलं ते धान्य वाहून गेलं. आणि अशा पद्धतीमुळं अत्यंत प्रचंड शेतकरी या ठिकाणी या भागात उद्ध्वस्त झालेला आहे. आणि या सर्वांना फुल न फुलाचा पहिला मदतीचा हात म्हणून आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या आपल्या Karmala तालुक्यातील जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना तातडीची मदत एक आपली सामाजिक बांधिलकी ठेवून हे शिवसेनेच्या वतीने मदत कार्य या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर नगरचे नगरसेवक आढाव पाटील या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी आम्ही जवळपास 300 किट साहित्य, संसारोपयोगी साहित्याचे किट या ठिकाणी या भागात आत्ता वाटून आलेलो आहे. त्याच पद्धतीने जे विस्थापित लोकं झालेली आहेत त्यांना आता तहसीलदार मॅडम शिल्पाताई ठोकडे यांनी आनंद मंगल कार्यालयामध्ये एका शिफ्ट केले. त्या ठिकाणी जवळपास 1000 लोकांची आम्ही जेवणाची व्यवस्था केली, त्यांना कपडे दिलेत आणि त्यांना जे तात्पुरतं खाण्याचं साहित्य, ते साहित्य खिचडी असेल, केळी असेल, कोणाला साड्या लागत असतील साड्या, पॅन्ट, शर्ट असे सगळे साहित्य शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचं काम आज सकाळपासून चालू झालेले आहे. Karmala तालुक्यातल्या या शेतकऱ्यांना ज्यांना पूरग्रस्ताचा फटका बसला आहे त्यांना शासन तर मदत देणारच आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब प्रचंड अशी मदत करतीलच, पण आमच्या पक्षाच्या वतीनं आपण या ठिकाणी मदतीचं काम आजपासून या Karmala तालुक्यात चालू केलेलं आहे. त्याने आज पहिला टप्पा आज आम्ही चालू करून आज या ठिकाणी तुमच्या गावात या ठिकाणी आळजापूरमध्ये आलेलो. आमच्या यथाशक्तीप्रमाणे आम्ही बिटरगावमध्ये आलेलो. यथाशक्तीप्रमाणे आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं सगळ्याला साहित्य देणार आहोत. आणि अजून जरी काही कमी पडलं तर त्या ठिकाणी आमच्या परीने सर्व यंत्रणा आम्ही तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध असो. प्रशासकीय शासनाची तर मदत तुम्हाला येतच राहील, पण जी तातडीची जी मदत असेल, चादरी असतील, सतरंजी असतील, टॉर्च असतील किंवा 5 किलो साखर असेल, चहाचा पुडा असेल, साबणा असतील, टूथपेस्ट असेल, ब्रश असेल, जे तुम्हाला तात्काळ आत्ता पाहिजे, इमर्जन्सी जे पाहिजे ते देण्याचं काम शिवसेना ह्या Karmala तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सक्त सूचना दिलेल्या आहेत की जे होईल ते होईल, पण आत्ता जे तातडीचं गरज आहे, जे विस्थापित झालेले त्यांच्या कुटुंबाच्या घरात काहीच राहिलं नाही, अशा सगळ्या कुटुंबांना आपण मदत केली पाहिजे. त्यानुसार आपल्या गावचे सुपुत्र अशोक मुरुमकर यांनी आम्हाला या ठिकाणी माहिती दिली. सकाळपासून ते माझा फॉलोअप घेत होते की आमच्याकडले बी 100 कुटुंब विस्थापित झालेले आहेत, तर या 100 कुटुंबांना या ठिकाणी आम्ही साहित्य या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आत्ताच आम्ही जवळपास 3 गावं करून आलो आहेत. आणि या ठिकाणी मी अजून विनंती करणार आहे तालुक्यातल्या लोकांनी, जिथं जिथं काय अत्यावश्यक वस्तूची गरज असेल ती उपलब्ध करून देण्यासाठी शिवसेना या ठिकाणी कटिबद्ध आहे. आणि शिवसेनेची यंत्रणा एवढी सक्षम असते. आत्ता आम्ही त्या ठिकाणी मंगल कार्यालयात गेलो होतो, सकाळी 9 वाजल्यापासून लोक उपाशी होती. सकाळी 9 वाजल्यापासून 500 ते 600 लोक उपाशी होती. यात बारकी मुलं होती, सकाळ धरणं त्यांना पाणी नव्हतं प्यायला, चहा नव्हता. आणि आम्ही त्या ठिकाणी 12:15 12:30 वाजता त्या ठिकाणी गेलो. आमच्या ते लक्षात आलं तर आम्ही या शिवसैनिकांनी सर्वांनी टीमवर्क करून अवघ्या 30 मिनिटात त्यांना खिचडी, केळी, पाणी, लागणारे सर्व साहित्य, चहा सगळं जागेवर पोच केलं. अशा प्रकारची यंत्रणा राबवण्याचे आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना दिलेच आहे. आणि मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, Karmala तालुक्यातल्या पूरग्रस्त भागातील सर्व शेतकऱ्यांना एक एकनाथ शिंदेंचा शिलेदार, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून सांगतो की कुठलीही अडचण, प्राथमिक अडचण असेल तर त्यांनी शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा. शासनाचा कुठला अधिकारी जर तुमचा पंचनामा व्यवस्थित करत नसेल, उदाहरणार्थ तुमच्या जमिनीतली माती वाहून गेली असेल, मोटार वाहून गेली असेल किंवा अजून तुमचं नुकसान तुम्ही झालेलं सांगताय आणि तलाठी नोंद करून घेत नसेल तरी तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. जर तसा कोणी तलाठी विनाकारण तुम्हाला अडचणीत आणत असेल, पिकाचे नुकसान भरपाईचं व्यवस्थित पंचनामे करत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले असेल, तुमचे फळबाग असेल, केळीची बाग असेल, ऊसाची बाग असेल, माती वाहून गेली असेल, मोटार वाहून गेलेली असेल, DP गेलेला असेल, तुमच्या शेतातलं घरातलं साहित्य वाहून गेलं असेल, या सर्व प्रकारचे पंचनामे करण्याचे आदेश आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिलेत, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेत. त्या पद्धतीने प्रशासकीय जर कोण तुमचा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक असेल, काम जर करत नसेल तर त्याचं फक्त नाव आम्हाला सांगा, आम्ही त्याला सरळ करण्याचं काम करू. पण त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा डोळ्यात तेल घालून काम करा की आपले पंचनामे या ठिकाणी व्यवस्थित झाले पाहिजेत, अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो. आणि सदैव तुम्ही धीर सोडू नका. आज या ठिकाणी आपण बघतोय सीना नदी त्या ठिकाणी पाठीमागं वाहती आहे. या सीना नदीचं पाणी आता साधारणतः 500 मीटर आणि हे पाणी इथपर्यंत आलं होतं.
छोटीशी पूरग्रस्तांना मदत घेऊन आलेलो आहे.
सगळ्या सरकारी यंत्रणा, आमचे वैद्यकीय कक्षाचे मंगेशदादा चिवटे आणि महेशदादा चिवटे यांनी प्रचंड करमाळा तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड काम असं आम्ही यांचं बघितलं. 10 मिनिटात सगळ्या ठिकाणी जिथं प्रशासन पोहोचलं नाही तिथं महेशदादा 10 मिनिटात सगळ्या लोकांना खिचडी असेल, पाणी असेल, सगळी व्यवस्था करताय. याचा बघून खूप आनंद झाला. राजकारण होत राहील. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्रावर काही जिल्ह्यावर, सोलापूर जिल्हा असू द्या, बाकीच्या धाराशिव जिल्हा असू द्या, प्रचंड वाईट परिस्थिती आली. सगळ्यांनी मदतीचा हात द्या, कारण हे बघा, हे लोक जे मागताय ते कोणाला भीक मागत नाही. ही त्यांची अवस्था अशी दयनीय झालेली आहे. आपले बांधव आहेत ते, महाराष्ट्रातून ट्रकाच्या ट्रका भरून इथं आलं पाहिजे आणि यांना मदत केलं, हे कर्तव्य आहे आपलं. आपण काय फार देत नाही, पण तुम्हाला सांगतो, आज खरी महाराष्ट्राला गरज आहे का यांना मदत करण्याची गरज आहे. आदरणीय महेशदादांनी सांगितल्याप्रमाणे सरकारी यंत्रणा त्यांची काम करतेच आहे, पण एक सामान्य नागरिक म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आपल्या जातीपाती पलीकडे जाऊन आपण ह्या समाज बांधवांना मदत केली पाहिजे. आज करमाळा तालुक्यातून आम्ही हे बिटरगाव आहे, सोलापूर जिल्ह्यातलं बिटरगाव, अहो सगळे वावर, सगळे जमिनी पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं सगळ्यांनी मदत करा असं मी सगळ्या आपल्या महाराष्ट्रातील नागरिकांना, विशेष करून अहिल्यानगरमध्ये आम्ही जे मदत केंद्र उभारलं आहे त्या अहिल्यानगरमधल्या मदत केंद्राला सगळ्यांनी मदत करा. आपण परत इथं मोठ्या स्वरूपात आपण मदत पाठवायला पाहिजे, कारण हे बघा, सरकार किती पोच करेल याच्यापेक्षा सगळ्यांनी जर मदतीचा हात दिला, सगळं निगेटिव्ह बोलण्यापेक्षा सगळे पॉझिटिव्ह व्हा, सगळा विचार पॉझिटिव्ह ठेवा. आणि ताई, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही हताश होऊ नका. प्रचंड महाराष्ट्रातले लोक तुमच्या पाठीमागे आहेत. आमच्यासारखे असून द्या, आम्ही एक छोटं तुम्हाला अन्नधान्य पॉकेट आणलंय, पण इथून पुढं बिन तुमच्या पाठीमागे आम्ही राहू.